आज मी थर्टी फर्स्टसाठी काहीतरी स्पेशल आणि पटकन होणारी डिश म्हणून आज कोबीचे पकोडे आणि कोबीचे मंच्युरियन तयार करणार आहे. आणि ते सुद्धा कुठेही रंग वगैरे वापरलेला नाही, बीटचा कलर वापरलेला आहे, एकदम नॅचरल आणि खूप छान कलर दिसतो ह्या पकोड्यांना आणि छान असे कुरकुरीत पकोडे होतात तयार आणि मंचुरियनसुद्धा खूप टेस्टी लागतं आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण थर्टी फर्स्टला वेगवेगळ्या रेसिपी घरी ट्राय करतो, तर आज मी पटकन होणारी म्हणून रेसिपी करणार आहे कोबीचे मंच्युरियन. अगदी पटकन होतात आणि खूप चवीला छान लागतात. आणि जर तुम्ही बाहेरून आणलेत तर त्याच्यापेक्षा जी आपण घरी बनवतो त्याची चव काय वेगळीच असते. मग ह्या वेळेला थर्टी फर्स्टला नक्की कोबीचे मंच्युरियन घरच्या घरी तयार करा. आणि मी कुठेही कलर वगैरे वापरलेला नाही, बीटचा वापर करून ह्याच्यामध्ये छान असं रंग आलेला आहे मंचुरियनला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
आता ही मी कोबी घेतलेली आहे आणि हा पूर्ण असं कोबीचा एक कांदा घेतलेला आहे, पण त्यातले अर्धीच घेणार आहे. आणि कोबी एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे कोबीचे पकोडे आणि कोबीचे मंच्युरियन तयार करणार आहे. आता कोबी आहे ती बारीक कापून घेणार आहे. मी अर्धीच कोबी घेणार आहे, त्याच्यामुळे इथून कट करून घेते. कट करून घेतलेली आहे. आता एकदम बारीक कापून घेणार आहे. तुम्ही खिसून घेतली तरी चालेल, पण खिसणीने अतिशय बारीक खिसली जाईल, थोडीशी अशी जाडसर पाहिजे. तर मी सुरीनेच कापून घेणार आहे. कोबी आहे ती एकदम बारीक करून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये सगळे साहित्य घालून घेणार आहे. पहिल्यांदा थोडीशी चिमूटभर हळद, हळदीचं अगदी कमी प्रमाण घेतलेलं आहे, अगदी थोडी घेतलेली आहे. थोडंसं हिंग, अर्धा चमचा ओवा आणि थोडंसं जिरं, एक चमचा धणे पावडर, एक चमच मिरची पावडर. तर हे मिक्स करून घेणार आहे. तर हे मसाले आहेत ते कालून झालेले आहेत. आता मी कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. जेवढी कोबी आहे त्या प्रमाणानुसार कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, पण कॉर्नफ्लॉवरचं जरा जास्त प्रमाण घ्यायचं आहे, मैद्याचं थोडं कमी घेणार आहे, त्याच्या अर्ध्यात मैदा घेणार आहे. तर इथे मी चार चमच कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. कोबीचा अंदाज घेऊन मग कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घ्यायचा आहे. तर चार चमच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तर दोन चमच मैदा घेणार आहे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे तळणार आहे त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. कोणताही पदार्थ तळतो तेव्हा मिठाचं प्रमाण कमी लागतं. तर हे मिक्स करून घ्यायचं. आता इथे कोबीमध्ये मी कलर वगैरे घालणार नाही. फूड कलर कोणताही टाकला तरी तो घातकच असतो. म्हणून मी इथे एक बीट घेतलेलं आणि बीट मिक्सरला बारीक केलेलं आहे आणि ते गाळून घेतलेलं आहे. असं पाणी घेतलेलं आहे. बीटचं पाणी ह्या कोबीमध्ये घालून घेणार आहे रंग येण्यासाठी. तर अंदाज घेऊन पाणी घालून घ्यायचं आहे. बीटचं कालून घेणार आहे. तर हे कालून झालेलं आहे. अर्धा वाटी बीटचं पाणी लागलेलं आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे, नॅचरल रंग. आणि ह्याच्यामध्ये आता अजून मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. आता हे कालून झालेलं आहे. ह्याचे छोटे छोटे असे बॉल्स वळता येतील तोपर्यंत कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घ्यायचा आहे. आता बरोबर झालेला आहे. इथे मी पाच चमचे मला कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे आणि त्याच्या अर्ध्यात मैदा घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये सोया सॉससुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी सोया सॉस घालणार नाही. तर इथे लिंबाचं पाणी घेतलेलं आहे अर्धा चमचा, थोडंसं आंबट टेस्ट येण्यासाठी म्हणून आपण सोया सॉस घालतो, पण त्याच्याऐवजी लिंबाचं पाणी घातलं तर चांगलं आहे. तर हे पकोडे आहेत कोबीचे, ते पहिल्यांदा मी तळून घेणार आहे. कोबीचे पकोडे आहेत ते पहिल्यांदा तळून घेणार आहे. तर इथे तेल घेतलेलं आहे. तेल जरा कढईमध्ये जास्तच घ्यायचं आहे. तर तेल चांगलं छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. मंचुरियन करणार आहोत आपण, त्याच्यामुळे ते मी गोल शेपमध्ये करणार आहे. थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि थोडंसं घ्यायचं आहे बॅटर आणि असं गोल राऊंडमध्ये करून घ्यायचं आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर ते तेलामध्ये मी सोडून घेते. सुरुवातीला गॅसचा फ्लेम जरा फास्ट करायचा आहे. फास्ट फ्लेमवर करून घ्यायचे, नंतर मग स्लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. जरा तेल जास्त गरम झालं की मग स्लो फ्लेम करायचा आहे गॅसचा. उलट सुलट करून घेणार आहे आणि रंग छान आलेला आहे बीटचा. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत हे पकोडे. आणि रंग किती छान आलेला आहे. आपण फूड कलर टाकतो पण हा नॅचरल टाकून छान अगदी पौष्टिक असं पकोडे तयार होतात. आपण ते बाहेरून आणतो, त्याच्यात अजिनोमोटो टाकतात, कलर टाकतात किंवा सोया सॉस टाकतात, पण आपण जर घरी हे बनवले आता थर्टी फर्स्टला तर किती हे खूप छान असे पौष्टिक असे मंचुरियन तयार होतात.
तर मस्तपैकी असे कोबीचे पकोडे तयार झालेले आहेत, छान असे हलके झालेले आहेत आणि कुरकुरीत झालेले आहेत. आता मी काढून घेते. छान असे कुरकुरीत झालेले आहेत, आवाजावरून तुमच्या लक्षात येईल. आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. आता पुन्हा गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे, पुन्हा हे टाकून घेणार आहे. आता इथे मी सगळे पकोडे आणि हे मंचुरियन आहेत ते सगळे तळून घेणार आहे. आता इथे कोबीचे पकोडे तयार झालेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर अर्धे मी मंचुरियनसाठी वापरणार आहे आणि अर्धे पकोडे म्हणून खाण्यासाठी ठेवणार आहे. ते शेजवान चटणीबरोबर खाऊ शकतो. आणि हे पकोडे आहेत ते दिवसभर छान असे कुरकुरीतच राहतात, तेवढे छान असे झालेले आहेत. आता मंचुरियन तयार करणार आहे. आता मंचुरियन तयार करण्यासाठी मी ते कांदा घेतलेला आहे, कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. एक सिमला मिरची, सिमला मिरचीची बी वगैरे असते ती काढून घ्यायची आहे. आणि आलं आणि लसण कापून घेतलेला आहे. कांद्याची पात, आता कांद्याचं पातचं सीझन चालू आहे त्याच्यामुळे कांद्याची पात घेतलेली आहे अशी कापून. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, थोडंसं एक चमचा लिंबाचं पाणी आणि शेजवान चटणी घेणार आहे दोन चमचे. आणि एक चमच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तिथे अर्धा वाटी हे पाणी केलेलं आहे कॉर्नफ्लॉवरचं. तळाला घेतलेलं तेच तेल घेतलेलं आहे जरा कमी करून, त्याच्यामध्ये आलं आणि लसूण घालून घेणार आहे. कांदा फक्त अगदी थोडं मऊसरच करून घ्यायचं आहे, जास्त नाही शिजून घ्यायचं आहे. तर सिमला मिरची घालून घ्यायची आहे आणि ही मिरची पण कांदा मऊसर झालेलाच आहे. एक चमच शेजवान चटणी. आता इथे मी एक चमच चिंचेचं पाणी घेणार आहे, सोया सॉस घालणार नाही ह्याच्यामध्ये. आणि एक चमच लिंबाचा रस, अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी काळी मिरी पावडर. तर हे मऊसर झालेलंच आहे, त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे ते घालून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. थोडीशी फ्लेक्स घालून घेणार आहे. आता इथे मी पकोडे ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि आता वरून कांद्याची पात.
तर चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता मी लगेच बंद करून घेणार आहे. जरा ढवळून घ्यायचं आणि लगेच बंद करून घ्यायचं आहे. मस्त मंचुरियन तयार झालेले आहेत कोबीचे. तर मस्त असे मंचुरियन तयार झालेले आहेत. आता मी सर्व करून घेते. छान कोबीचे पकोडे कोबीच्याच पानामध्ये ठेवलेले आहेत. खूप छान दिसतो ही डिश. आणि कोबीचे मंचुरियन मस्त झालेले आहेत. ह्या थर्टी फर्स्टला नक्की घरी तयार करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. एक कोबीपासून दोन रेसिपी तयार झालेल्या आहेत, कोबीचे पकोडे आणि कोबीचे मंचुरियन. असे खूप छान टेस्टी लागतात. शेजवान चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.